डॉक्टर आंबेडकरनगरच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच कटिबद्ध, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील. सांगली जिल्हा खानापूर तालुका विटा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगरमधील सर्व अंतर्गत रस्ते हॉट मिक्स करणार असून येथील भागाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच कटिबद्ध राहू, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष वैभव पाटील येथील रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी केले. विटा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत भगवान बुद्ध हस्तमुद्रा ते श्री उत्तम कांबळे यांच्या घरापर्यंत हॉट मिक्स डांबरीकरण रस्त्याच्या कामाचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभव पाटील म्हणाले की हा रस्ता केवळ प्रवास सुलभ करणार नाही, तर परिसराच्या सौंदर्यात भर घालून येथील नागरिकांना सोयीचे, सुरक्षित व आधुनिक दळणवळण उपलब्ध करून देईल. स्थानिक नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करत हा विकासाचा प्रवास पुढेही जोमाने सुरूच राहील. यावेळी उपस्थित युवा नेते पृथ्वीराज बाबा पाटील, माजी नगरसेविका प्रगती कांबळे, माजी नगरसेवक विश्वास तात्या कांबळे, माजी सभापती अजित साबळे, भरतसर कांबळे, जगुनाना साबळे, बळवंत कांबळे, रुद्राप्पा साबळे, सूरजदादा कांबळे, सुजित वाघमारे, नंदू भंडारे, सुमित भंडारे, तेजस भंडारे, भारत साबळे, प्रमोद रणदिवे, राजेंद्र कांबळे, विजय साबळे, जगदीश कांबळे, सर्जेराव गायकवाड, संजय कांबळे, सूरज भंडारे, ऋषिकेश सवणे, राकेश कांबळे, दिलीप कांबळे, बाळू कांबळे, आशिष भंडारे, प्रेम कांबळे, इंद्रजित गायकवाड, तेजस गायकवाड आदी मान्यवर सहकारी उपस्थित होते. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.